काल संसदेतील धक्काबुक्की प्रकरणात पायऱ्यांवरून पडल्याने भाजपचे खासदार प्रताप सारंगी जखमी झाले होते. यावर बोलताना खासदार जया बच्चन यांनी हे सर्व फालतू नाटकं करत असल्याचं म्हणत त्यांनी संताप व्यक्त केलाय. आजच्या हिवाळी अधिवेशनात लोकप्रतिनिधीच्या डेस्कवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो लावण्यात आले होते. तसंच अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या विधानाचा निषेध म्हणून विरोधकांनी फोटो लावले होते. यावेळी सत्ताधारी आणि विरोधकात चांगलीच खडाजंगी झाली. राज्याचा बिहार होतोय का, असा सवाल विरोधक सरकारला विचारत आहेत. मराठवाड्यात या महिन्यात घडलेल्या गोष्टीत पोलीसच गुन्हेगारांना साथ तर देत नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. परभणी, बीडनंतर आता धाराशिव जिल्ह्यात गुंडांची दहशत समोर येतेय. या तीनही जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था आहे का, असा रोकडा सवाल विरोधकांनी विचारलाय. धाराशिवमध्ये पवनचक्की उभारण्यासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेण्यासाठी मारहाण करण्यात येत असल्याचे समोर येतंय. विशेष म्हणजे पोलिसांकडे धाव घेतल्यावर पण ते बघ्याची भूमिका उठवत असल्याने त्यांच्याबद्दल रोष व्यक्त होत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांच्या घराची रेकी करण्यात आली आहे. 10 मोबाईल कॅमेरे लावून शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास ही रेकी करण्यात आल्याचा प्रकार उघड झाला. या प्रकरणानंतर खळबळ उडाली आहे. या संदर्भात विधिमंडळातही प्रश्न उपस्थित करण्यात आला. रेकी करणारी गाडी उत्तर प्रदेश किंवा बिहारमधील असण्याची शक्यता संजय राऊत यांचे भाऊ सुनील राऊत यांनी व्यक्त केली. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तपास सुरू केला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परभणीतील पूर्णाकृती पुतळ्यासमोर संविधानाची जी प्रतिकात्मक प्रत आहे त्याची 10 डिसेंबरला तोडफोड करण्यात आली. त्यानंतर त्या ठिकाणी अनेक घटनांना सुरुवात झाली. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या घटनेबद्दल सभागृहात महत्त्वाची माहिती दिली आहे. लग्न समारंभाचा उत्साह, सगळ्यांच्या चेहऱ्यावर, ओठांवर हसू, नवीन कपडे, हातावरची मेहंदी, सगळी लगबग सुरू असतानाच अचानक काळाने घाला घातला. ताम्हिणी घाटातील एका धोकादायक वळणावर वॉटरफॉल पॉईंटजवळ बसचा भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 25 लोक जखमी झाले. त्यांना तातडीने माणगाव ग्रामीण रुग्णालयातच हलवून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते छगन भुजबळ सध्या नाराज आहेत. त्यांनी स्वराज्य पक्षविरोधात आघाडी उघडली आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळ विस्तारात स्थान मिळालं नाही. त्यानंतर छगन भुजबळ यांनी मनातील खदखद बोलून दाखवली. मंत्रिपद न मिळण्यापेक्षा पक्षाकडून त्यांना जी वागणूक मिळाली त्यामुळे भुजबळ जास्त दुखावले. छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलल्याने राज्यभरातील ओबीसी संघटनांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. अनेक ओबीसी नेत्यांनी छगन भुजबळ यांचं समर्थन केलंय.